नमस्कार. आरशातील स्त्री, कवयित्री हिरा बनसोडे. सहज आरशात पाहिले आणि डोळे भरून आले. आरशातील स्त्रीने मला विचारले, तूच ना ग ती, माझेच रूप लिहिलेली, तरीही मी नसलेली. किती बदललीस ग तू अंतर्बाह्य. तुला सांगू तुझ्या अंतरीचे सुंदर पूर्वरंग. ऐक हं, तू कशी होतीस ते. पावसाचे तरंग ओंजळीत भरणारी चैतन्यमयी बालिका. पावसाचे तरंग ओंजळीत भरणारी चैतन्यमयी बालिका, अंगणात दिवे लावावेत तसे सर्वच बहर लावणारी तू नवयौवना. स्वप्नांचे पंख लावून आभाळ झुल्यावर झुलणारी तू ध्येयगंगा. आणि आज नखशिखांत तू तू आहेस फक्त स्थित प्रज्ञाराणी. आरशात भेटलीस तरी बोलत नाहीस, आरशात भेटलीस तरी बोलत नाहीस ग मन उघडून. ओठ मात्र असतात पिळवटलेले, खसकन देह तोडल्या तोडलेल्या फुलासारखे. इतकी कशी वेढून गेलीस ग घन घनगर्द संसारात. जळतेस मात्र अहोरात्र पारंपरिकतेचे वरदान समजून. अंगणात थांबलेल्या तुझ्या प्रेयस चांदण्याला दार उघडून आत घेण्याची भान नाही ग तुला. बागेत ती अल्लड जाई ही पेंगुळते तुझी वाट पाहून पाहून. पण तू तू मात्र झालीस अस्तित्वहीन प्राण हरवलेली पुतळी. अनेकदा तुला मी आरशात पाहते की काळीजच हंबरते. रात्रीच्या एकांतात तर हुंदका कंठात दाबून शिवत असतेस तुझे ठिकठिकाणी फाटलेले हृदय. आणि पदराखाली झाकतेस देहामधल्या असह्य कळा. तिचे हे बोलणे ऐकताच मी स्वतःच हिंदकळते. आणि अशातच ती मला गोंजारी जवळ घेत अधिकारवाणीने म्हणाली, रडू नकोस खुळे, उठ आणि डोळ्यातले हे आसू सोडून ते शेजारच्या तळ्यात नि घेऊन येस हातात नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले. रडू नकोस खुळे, उठ आणि डोळ्यातले हे आसू सोडून दे शेजारच्या तळ्यात नि घेऊन ये हातात नुकतीच उमललेली शुभ्र कमळांची प्रसन्न फुले. धन्यवाद.